नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. M B B S, B D S, B A M S, B H M S stray वेकन्सीच्या राऊंडला तुमचा नंबर लागू शकतो का? सविस्तरपणे आपण या या विषयावर काय करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जर तुम्ही अजून पण व्हिडिओला लाईक केलं नसेल मित्रांनो तर पटकन या ठिकाणी व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला देखील सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि नेक्स्ट स्टेप अकॅडमीला सपोर्ट दाखवायचा आहे. आणि जर आमच्यासोबत जर पेड काउन्सिलिंगसाठी जॉईन करायचं असेल तर मात्र नऊ चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा, आणि का आमच्याकडे जॉईन करावं देखील हे मी तुम्हाला आता सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो तर हा नंबर आहे बघा, या नंबरवरती तुम्ही काय करू शकता, मेसेज करू शकता. Nine six triple nine zero seven seven double zero हा व्हॉट्सअप नंबर आहे बघा, या नंबरवरती मेसेज करायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, कॉल कोणीच करायचा नाही, फक्त एवढं मेसेज करायचं आहे, I am interested in paid counselling. मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता तुम्ही, आमच्यासोबत प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. आमच्याकडे का पेड साठी जॉईन करावं हे देखील मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे का तुम्हाला जॉईन करायचंय का नाही जॉईन करायचंय. आणि त्यानंतर असणारे मित्रांनो प्रश्न तुमचे उत्तर आमचे, जेवढे काही तुमचे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नाचा देखील आपण काय देणार आहे त्या ठिकाणी आन्सर देणार आहे. तर मग आमच्याकडे का जॉईन करावं विद्यार्थी मित्रांनो, बघा आपण कशी लिस्ट बनवून देतो चौदाशे नव्याण्णव मध्ये देखील मी तुम्हाला सांगतोय. तर सर्वप्रथम अशा प्रकारे आपली लिस्ट असते विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सगळ्या कॉलेजेसला काय असते अरेंज केलेलं असते बघा. या लिस्टमध्ये सगळे जेवढे काही कॅटेगरीज आहे बघा, open, O B C, E W S, S E B C, V J, N T B, N T C, N T D, S C, S T. मात्र तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ किती गेले आणि चौथ्यात तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो हे सविस्तरपणे यामध्ये दिलेलं असतं. जसं की तुम्हाला लगेच तुम्ही तुमचं स्कोर कार्ड बघणार, स्कोर कार्डवर तुम्ही तुमची रँक चेक करणार, तुमची रँक जे काही असेल एक्स वाय झेड तुम्ही ते बघणार आणि याच्यामध्ये लगेच बघणार. समजा तुमची जर या ठिकाणी एस सी कॅटेगरी असेल, हा बाबा माझी एस सी कॅटेगरीत मला कोणकोणते कॉलेजेस भेटू शकतात. बघा तुमची जर एस सी कॅटेगरी असेल तर तुम्हाला लगेच कळणार का मला देखील याच्यामध्ये इथे इथे माझी मॅच होते, मला हा हा कॉलेज भेटू शकतो, हा कॉलेज भेटू शकतो, हा कॉलेज भेटू शकतो, हा कॉलेज भेटू शकतो. लगेच याच्यामध्ये काय होते मित्रांनो, मॅच होते, तुम्हाला लगेच कळणार मला हे दहा कॉलेज भेटू शकतात. मग ह्या दहा कॉलेजेसमध्ये तुम्हाला बघायचंय का आपल्या घरापासून जवळ पडणारा कॉलेज कोणता आणि त्याला कशा प्रकारे प्रिफरन्स द्यायचंय तुम्ही ठरवा. त्यानंतर तुम्ही गुगलवरती सुद्धा रिव्ह्यू बघू शकता, तुम्हाला लगेच कळणार या लिस्टमध्ये महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर पुढे लागू शकतो. तर या प्रकारे काय असते आपली लिस्ट असते आणि या लिस्टसाठी जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर चौदाशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero. फक्त या नंबरवरती काय करायचं मित्रांनो, मेसेज करायचा आहे I am interested in paid counselling. आता विद्यार्थी मित्रांनो जेवढे काही तुमचे प्रश्न असतील बघा ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया. ओके, चला तर सर्वात पहिले या ठिकाणी बघा रमेश पवार सर प्रश्न करताय, सर रितेश पवार आम्हाला चांगलं बीएमएस कॉलेज भेटेल का? मार्क दोनशे शहाण्णव आहे. या शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला चांगले तर चांगलं कॉलेज या ठिकाणी काय होईल, अलॉट होईल बघा बीएमएस साठी. फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, त्यानंतर बघा पंच्याण्णव हजार सॉरी नऊ लाख चोपन्न हजार चारशे एकाहत्तर does B M S private possible for O B C category? नाही, बीएमएस पॉसिबल नाही होणार. ओके, तीनशे आठ मार्क आहे, चार लाख एकवीस हजार चारशे अडुसष्ट S C S T category आहे. एमबीबीएस चान्सेस आहे का? एमबीबीएस साठी जर चान्सेस नाही मात्र पण बीएमएस साठी होऊ शकतो. तुमचं फक्त प्रॉपरपणे जायचंय, बीएमएस ला देखील अलॉटमेंट होऊन जाईल. दोनशे चौऱ्याहत्तर मार्क्स, ओके, दोनशे चौऱ्याहत्तर marks B M S general, all India rank comment करा तुमचा. ओके, तर बीएमएस राऊंड कधी चालू होणार? बघा आज तुमचं एमबीबीएस बीडीएस या कोर्ससाठी काय येणार, पोर्टलवरती देखील सिलेक्शन लिस्ट येणार. तर आज नाही तर उद्या, उद्या मात्र दिवसभरामध्ये या ठिकाणी काय येऊ शकतो तुमचा, कधी आयुष या कोर्सेससाठी काय येऊ शकतो मित्रांनो, काउन्सिलिंगचा शेड्यूल येऊ शकतो. तर यासाठी काय करायचंय, प्रॉपरपणे तुम्हाला काय करायची, तुमची काउन्सिलिंग करायची. ओके, त्यानंतर बघा दोनशे पंचावन्न मार्क आहे, पाच लाख ब्याण्णव हजार आठशे चौसष्ट एसईबीसी बीडीएस चान्सेस आहेत का? बघा तुम्ही जर आमच्याकडे जॉईन केला असेल तर तुम्हाला आमच्या लिस्टवरून लगेच कळून जाणार का तुमचं बीडीएस साठी कुठे होऊ शकते महाराष्ट्रामध्ये. ओके, त्यानंतर बघा दोनशे त्र्याहत्तर मार्क्स आहे, जनरल कॅटेगरी आहे, प्रायव्हेट बीडीएस भेटेल का? ऑल इंडिया रँक कमेंट करा तुमचा. Okay, Ankita Jadhav madam, sir दोनशे त्र्याण्णव मार्क्स आहेत, एसईबीसी कॅटेगरी आहे, बीएमएस भेटेल का फोर्थ राऊंडला? सर न्यू रजिस्ट्रेशन ओपन झाले तर कट ऑफ वर इफेक्ट पडे पडेगा क्या? बघा जर या ठिकाणी जर तुमचे नवीन रजिस्ट्रेशन जरी सुरू झाले तर आता विद्यार्थी मित्रांनो गोष्ट लक्षात घ्या, आता ह्या राऊंडला तेच विद्यार्थी एलिजिबल असतात ज्यांना आतापर्यंत कॉलेज भेटलेले नाहीये. आणि जर नवीन रजिस्ट्रेशन स्ट्रे वेकन्सी राऊंडला स्टार्ट तर होत नाही, पण ज्यावेळेस क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी होतो त्यावेळेस मात्र विद्यार्थ्यांना काय होतो, रजिस्ट्रेशनसाठी संधी मिळते. मग कोणते विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात ज्यांचं क्वालिफाईंग, अहो ते अगदी क्वालिफाय पण नव्हते, ते आता काय करतात ह्या याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करतात. मग ज्यांचा स्कोर चांगला आहे त्यांना याच्यावरती काहीच इम्पॅक्ट पडणार नाही. ओके, स्टेट कोटा में नाम आएगा? दो सौ two seventy four marks B M S general category. देखो ऑल इंडिया रैंक कमेंट कर दो मुझे आपकी, मैं आपको बता देता हूँ यहाँ से प्रॉपर. ओके, फोर हंड्रेड स्कोर है, एस सी एमबीबीएस मेल का sir please reply. M B B S all India rank comment करा तुमची. ओके, मी सांगतो तुम्हाला, चारशे जर तुमचा स्कोर असेल तर ऑल इंडिया रँक कमेंट करा, मी कळवतो. ओके, दोनशे सत्तावन्न मार्क्स आहे, ऑल इंडिया रँक पाच लाख पंच्याहत्तर हजार नऊशे चौदा, बीएमएस भेटेल का एस टी कॅटेगरी? हा, बीएमएस शंभर टक्के अलॉटमेंट होईल, शंभर टक्के अलॉटमेंट होणार तुम्हाला बीएमएस ला. फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचं, शंभर टक्के काय होणार तुम्हाला बीएमएस या कोर्ससाठी अलॉटमेंट होणार मित्रांनो. ओके, दोनशे चोपन्न मार्क आहे, S C category, B D S possible आहे का? पाच लाख रँक आहे, शंभर टक्के पाच लाख चोपन्न, सॉरी तर तुमची पाच लाख ऑल इंडिया रँक आहे, पाच लाख शहाऐंशी हजार दोनशे चोपन्न जर तुमचा स्कोर आहे तर शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बीएमएस ला अलॉटमेंट होणार, शंभर टक्के होणार. या राऊंडला शंभर टक्के अलॉटमेंट होऊन जाईल जर तुम्ही व्यवस्थित काउन्सिलिंग केले असेल तर. ओके, मागच्या राऊंडलाही झालं असतं तुम्हाला. तर चारशे चौवेचाळीस आहेत. ओके, एक लाख तीस हजार ऑल इंडिया रँक आहे, एनटीडी एमबीबीएस भेटेल का? हा चान्सेस नाही. एनटीडी या कॅटेगरीला एवढ्या स्कोरवरती आणि एवढ्या ऑल इंडिया रँकवरती शक्य नाही. बीएमएस साठी विचार करू शकता तुम्ही. ओके, बीएमएस साठी या ठिकाणी विचार करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, निर्णय घ्यायचा आहे आता तुम्हाला लगेच कळायला पाहिजे का या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये तुम्हाला देखील कोणतं कोणतं कॉलेज या ठिकाणी अलॉट होऊ शकतो. आणि जर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर मात्र स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. नंबर दिलेला आहे, याच्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. दोनशे पंचावन्न एस सी बी सी पाच लाख ब्याण्णव हजार आठशे चौसष्ट बीएमएस मिळेल का? नाही, चान्सेस कमी, नाही होणार. एवढ्या स्कोरवरती तर नाहीच होणार. ऑल इंडिया रँक पाच लाख वीस हजार बीएमएस भेटेल का? चान्सेस आहेत बघा या ऑल इंडिया रँकवरती चान्सेस, म्हणजे एक वेळ कसं येऊ शकतं तुम्हाला थोड्याने कॉलेज भेटू पण शकतं आणि राहिलं तर मग थोड्याने तुमचं राहू पण शकतं, म्हणजे तुम्ही एकदम बाउंड्रीवरती आहात. ओके, या ठिकाणी पन्नास लोक बघतायत, फक्त नऊ लाईक आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आम्ही तुमच्यासाठी लाईव्ह येतोय, तुमच्या प्रश्नांचा जर आम्ही आन्सर देतोय, तर तुम्ही या ठिकाणी काय करायला पाहिजे, व्हिडिओला पटकन लाईक करायला पाहिजे. कारण तुमचे जर प्रश्न सुटत असतील, तुम्हाला जर कळत असतील नेक्स्ट स्टेप अकॅडमी कडून हा बाबा आपले प्रश्न सुटताय, आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतोय, आता कोणीच तुम्हाला सांगत नाही, पण नेक्स्ट स्टेप अकॅडमी तुमच्यासाठी उभी मात्र तुमच्या सगळ्या प्रश्नांचा आन्सर देत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, नेक्स्ट स्टेप अकॅडमीला सपोर्ट दाखवा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय होईल, व्हिडिओ शेअर होईल. त्यानंतर बघा दोनशे त्र्याहत्तर मार्क्स आहे, जनरल प्रायव्हेट बीडीएस भेटेल का? ऑल इंडिया रँक पाच लाख वीस हजार आहे, शंभर टक्के बीडीएस साठी अलॉटमेंट होऊन जाईल तुम्हाला, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचं आहे शंभर टक्के. ओके, तर दोनशे चाळीस मार्क आहे, एस टी कॅटेगरी बीएमएस भेटेल का? शंभर टक्के. दोनशे चाळीस वरती जर तुमची एस टी कॅटेगरी असेल शंभर टक्के तुम्हाला अलॉटमेंट होऊन जाईल. आणि हे जर जाणून घ्यायचं एक महाराष्ट्रामध्ये देखील कुठं अलॉटमेंट होऊ शकते, तर तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जोडावं लागणार आहे.
जॉईन करण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता, चौदाशे नव्याण्णव मध्ये जॉईन करू शकता. कारण आमची लिस्ट अशा प्रकारे असते मित्रांनो की ह्या लिस्टमध्ये बघा सगळ्या जेवढ्या काही महाराष्ट्रातील कॉलेजेस सगळे कॉलेजेस आलेले बघा आणि सगळ्या कॉलेजेसचं काय दिलंय तुम्हाला, कॅटेगराईज कट ऑफ दिलाय. या कट ऑफ वरून लगेच कळून जातो तुम्हाला का तुमचं महाराष्ट्रामध्ये देखील नंबर कुठे लागू शकतो. ओके, त्यानंतर ऑल इंडिया रँक पाच लाख वीस हजार आहे, B M S state quota college मिळेल का sir? S C category yes, शंभर टक्के प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, अलॉटमेंट होईल. जर तुमची एस सी कॅटेगरी असेल आणि तुमची जर पाच लाख वीस हजार रँक असेल तर फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचं, तुम्हाला अलॉटमेंट होणारच. ओके, दोनशे नव्वद आहे, विजय कॅटेगरी आहे, ऑल इंडिया रँक चार लाख बहात्तर हजार पन्नास, B M S possible possible or not, शंभर टक्के अलॉटमेंट होईल. आणि हे जर जाणून घ्यायचं महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला कुठे अलॉटमेंट होईल तर next step academy सोबत तुम्ही जॉईन करू शकता, तुम्हाला लगेच कळणार का तुमचं महाराष्ट्रामध्ये नंबर कुठे लागू शकतो. तीनशे चौदा आहे, एस टी कॅटेगरी आहे, एमबीबीएस मिळेल का? प्रायव्हेट कॉलेज एमबीबीएस ला नाही होणार. ऑल इंडिया रँक कमेंट करा तुमची. ओके, पूजा मॅडम या ठिकाणी तुमचा ऑल इंडिया रँक कमेंट करा, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी काय करतो कळवतो. ओके, ऑल इंडिया रँक चार लाख चाळीस हजार तीनशे छप्पन, बीएमएस मिळेल का? हा शंभर टक्के प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. राजेश सर शंभर टक्के तुम्हाला काय होणार, अलॉटमेंट होणार. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल का महाराष्ट्रामध्ये राजेश सर तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला प्रॉपरपणे माहिती दिली जाणार, तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, त्यानंतर दोनशे त्र्याहत्तर मार्क्स आहे, जनरल प्रायव्हेट बीडीएस भेटेल का? ऑल इंडिया रँक पाच लाख वीस हजार. ओके, हा बीडीएस ला अलॉटमेंट होईल तुम्हाला. ओके, दोनशे दोन मार्क्स आहेत, ओबीसी कॅटेगरी BHMS मिळेल का? शंभर टक्के बी BHMS ला अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे करायचंय. आणि हे जर जाणून घ्यायचं असेल का महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला कुठे अलॉटमेंट होऊ शकते तर आताच तुम्ही next step academy सोबत जॉईन करू शकता मित्रांनो. आमची जी फीस आहे फक्त चौदाशे नव्याण्णव आहे आणि मी अगोदरच सांगितले तुम्हाला का आम्ही कशा प्रकारे देखील तुम्हाला लिस्ट बनवून देतो. तर तुम्ही प्रॉपर बघताय, प्रॉपर सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेताय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करताय तर तुम्हाला स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडच्या अगोदरच कळणार का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, बघा नेक्स्ट स्टेप अकॅडमीने खूप अनालिसिस केले, खूप मेहनत केली, सगळे सगळ्या कॉलेजचं काय आणले, कट ऑफ काढून आणले. तुम्हाला फक्त तुमची ऑल इंडिया रँक मॅच करायची, तुमचा नंबर कुठे लागू शकतो. मित्रांनो फक्त आता शेवटची वेळ आहे बघा, या वेळेत जर तुम्हाला एखादा कॉलेज अलॉट होतोय तर तो घ्यावाच लागणार. जर तुम्ही तो कॉलेज स्किप करताय तर तुम्ही तो कॉलेज स्किप करताय म्हणजे तुम्ही प्रोसेसच्या बाहेर होताय. तर तुम्हाला अगोदरच कळायला पाहिजे की आपल्याला महाराष्ट्रामधलं कोणकोणतं कॉलेज भेटू शकतं. ओके, दोनशे त्र्याऐंशी आहे ओबीसी. ओके, दोनशे त्र्याऐंशी स्कोर आहे ओबीसी कॅटेगरी, चार लाख त्र्याण्णव हजार पाचशे ऑल इंडिया रँक आहे. बीएस बीएमएस कोणत्या राऊंडमध्ये भेटेल? शंभर टक्के अलॉटमेंट होईल. आणि हे जर जाणून घ्यायचे तर कोणत्या राऊंडमध्ये, ओके, कुठल्या कॉलेजला कोणत्या सिटीमध्ये होईल, तर आमच्यासोबत जॉईन करा मित्रांनो. आम्ही एवढ्या प्रॉपरपणे लिस्ट बनवून देऊ तुम्हाला, तर तुम्हाला लगेच कळणार का तुम्हाला महाराष्ट्रामध्ये देखील अलॉटमेंट कुठे होऊ शकते. ओके, मार्क दोनशे सत्त्याण्णव आहे, मार्क्स दोनशे सत्त्याण्णव आहे, ऑल इंडिया रँक चार लाख पन्नास हजार चारशे एकसष्ट, एनटीपी बीएमएस स्ट्रे वॅकन्सीला मिळेल का?
सगळे कॉलेज टाकावे लागतील का? बघा सगळे कॉलेज टाका, पण टाका कोणते सिलेक्टेड टाका जिथं जिथं तुमचा नंबर लागू शकतो. मी हे नाही म्हणत का, मी काय म्हणतो असे पण कॉलेज टाका जिथं तुमच्या जागा झिरो असतील, तुमच्या कॅटेगरीच्या जागा झिरो असतील, जनरलच्या जागेमधून तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकते. पण हे पण माहीत असायला पाहिजे कॉलेज कसं आहे आणि कोणतं कॉलेज देखील आपल्याला अलॉटमेंट होतोय. सगळे कॉलेज टाकायला जात आहे, तुमची रँक तीन लाख असेल, एक्झाम्पल सांगतोय, तुमची रँक तीन लाख असेल आणि जो साडेतीन लाखावरती भेटतोय तुम्ही त्याला जर वरती प्रिफरन्स टाकून देताय तर तुम्हाला चुकीचा कॉलेज अलॉट झाला, तुम्हाला तीन लाखावरचं कॉलेज भेटू शकत होता. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीसाठी एवढी मेहनत घेतली, तुम्ही घरच्यांपासून लांब राहिले, कोणी हॉस्टेलला राहिले, कोणी मेसचं जेवण केले, कोणी दोन वर्ष घराच्या बाहेर राहिले, कोणी तीन वर्ष, मग तुम्हाला ह्या मेहनतीचा प्रॉपर फळ भेटणार नाही मित्रांनो. तुम्हाला आता काय करावं लागणार आहे, प्रॉपर काउन्सिलिंग करावी लागणार आहे. तुम्हाला कळायला पाहिजे माझा स्कोर एवढा आहे तर मला ह्या स्कोरवर मी एवढा माझा स्कोर आणला, एवढी मेहनत घेऊन माझा एवढा एवढा ऑल इंडिया रँक आला, तर मला या ऑल इंडिया रँक मधले जो माझा पॉसिबल असेल, जो टॉपचा कॉलेज असेल, जी मी मेहनत घेतली तोच मला या ठिकाणी काय भेटायला पाहिजे, तो कॉलेज भेटायला पाहिजे, ना की मला चुकीचा कॉलेज भेटावा पाहिजे भेटायला पाहिजे. म्हणून तुम्हाला काय करावं लागणार आहे, स्ट्रे वेकेन्सीचा राऊंड आहे मित्रांनो, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करावी लागणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडला तुमचा कट ऑफ खूप कमी जातो. रुक्मणी आयुर्वेदिक कॉलेज चांगला आहे का? यस, शंभर टक्के रुक्मणी आयुर्वेदिक कॉलेज संगमनेरचा खूप चांगला आहे. ओके, ऍडमिशन घेऊन टाका जर तुम्हाला अलॉटमेंट झाले असेल तर. ओके, चारशे एक्केचाळीस एस सी बी सी एक लाख छत्तीस हजार रैंक. अरे पोदार, देखो आपको अगर जानना है कि आपका नंबर महाराष्ट्र में कहाँ पे लग सकता है तो आपको हमारे साथ पेड में आना होगा. ओके, मात्र वन फोर डबल नाइन में हम आपको ऐसी एक परफेक्ट लिस्ट बना के देंगे जिसमें से आपको समझ में आ जाएगा कि आपका महाराष्ट्र में कहाँ पे हो सकता है. देखो आप हमारी जो लिस्ट रहती है, देखो इसमें सभी जो महाराष्ट्र में जितने भी कॉलेजेस है, देखो सभी कैटेगरीज में मेंशन की वाली open, O B C, E W S, S C B C, V J, N T B, N T C, N T D, S C, S T, इनका तीसरे राउंड में क्या कट ऑफ गया था सभी इसमें मेंशन है. सिर्फ खाली आपको इतना देखना है कि मेरी ऑल इंडिया रैंक इतनी है और मुझे इस इस कॉलेज में इस इस सिटी में क्या हो सकता है, इस सिटी के इस कॉलेज में मुझे क्या हो सकता है, इस इस कोर्स के लिए एक्स वाई जेड कोर्स के लिए लाइक B A M S B H M S के लिए अलॉटमेंट हो सकता है. आपको खाली इतना देखना है. अगर आपको ऐसी एक परफेक्ट लिस्ट बनानी है हमारे पास से तो आप हमारे साथ ज्वाइन भी कर सकते हो. इसको अगर आपको ज्वाइन करना है तो वन फोर डबल नाइन के अंदर आप ज्वाइन कर सकते हो. ज्वाइन करने के लिए नंबर है दोस्तों यहाँ पर nine six triple nine zero seven seven double zero. तो स्टूडेंट आपको खाली यहाँ पर मैसेज करना है, I am interested in paid counselling. Student आपको कोई को भी मतलब किसी को भी यहाँ पर कॉल नहीं करना है, खाली आपको क्या करना है, मैसेज करना है, I am interested in paid counselling. Okay, तो देखो आदित्य डेंटल कॉलेजेस कसं आहे बघा, आदित्य डेंटल कॉलेजेस खूप चांगला आहे, बीडचा कॉलेज आहे बघा. बघा कॉलेज सगळेच चांगले. ओके, तुम्हाला जर ऍडमिशन भेटतोय तर तुम्ही घेऊन टाका.
खूप विद्यार्थी काय करता, कॉलेज बरं नाही बाबा पुढच्या वर्षी करू, पुढच्या वर्षीवर जाता. पुढच्या वर्षी ह्या वर्षी जर बीडीएस भेटत असेल किंवा बीएमएस भेटत असेल तर पुढच्या वर्षी डायरेक्ट BHMS भेटतो. म्हणजे जे हातातलं होतं ते पण सोडून देतात. काय होतं माहिती, जसं जसं दिवस वाढत जातात, जसं जसं वेळ होत जातो तसं तसं माणसाचा एक लेवल असतो, एक वेळ असतो बघा, तो टाइम, त्याला तो अभ्यासात त्याचं लक्ष लागत नाही. ओके, तर म्हणजे जो माणूस ज्या वेळेस जो करू शकतो, ज्या वयात जो माणूस ज्या काही गोष्टी करू शकत ते वय झाल्यानंतर करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला जर ह्या वेळेस जर एमबीबीएस ना भेटत असेल किंवा बीडीएस बीएमएस हे जर कोर्स भेटत असेल आणि तुमचा विचार जर चालू असेल का मला भेटले, मला बीएमएस बीडीएसच करायचं होतं, पण मला जो कॉलेज भेटलाय तो काही एवढा व्यवस्थित नाहीये, मी काय करतो ह्या वर्षी ड्रॉप घेतलो, चार पाच महिने राहिले, सहा महिने राहिले एक्झामला, सहा महिन्यानंतर मी पुन्हा एक्झाम देणार, मला चांगलं कॉलेज भेटेल, माझा अभ्यास झालेलाच आहे, मला आता फक्त रिव्हिजन करायची गरज आहे. मित्रांनो ही हे डोक्यातून काढून टाका, कारण एवढं कॉम्पिटिशन वाढलेले आहे, जसं जसं वर्ष पुढं पुढं जात आहेत तसे तसे कॅन्डिडेट वाढत जात वाढताय. जसे मागच्या वर्षी जर कम्पेअर केलं तर ह्या वर्षी खूप जास्त फॉर्म होते बघा. ओके, फॉर्म सातत्याने काय जातोय तुमचे वाढत जात आहे, कॉम्पिटिशन वाढत जातोय. यासाठी काय करायचंय तुम्हाला प्रॉपरपणे करायचंय, जे भेटते ते घेऊन टाकायचंय. कारण तुमचं कॉलेज जर चांगलं जरी नसेल तर तुम्ही बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन देखील प्रॅक्टिस करू शकता, पण वर्ष वाया घालू नका. त्यानंतर बघा एस सी कॅटेगरी आहे, तीनशे पाच मार्क्स आहे, बीएमएस मिळेल का पण पुणे, नाशिक, बीड वगैरे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठे अलॉटमेंट होऊ शकते तर आता जॉईन करा चौदाशे नव्याण्णव मध्ये. तुम्हाला एवढी परफेक्ट लिस्ट आपण बनवून देणार आहे. अहो मित्रांनो तुम्ही जिथं कुठं काउन्सिलिंग जॉईन करेल असेल तिथं त्या काउन्सिलरला सांगा का तुम्हाला देखील मागच्या राऊंडचा कट ऑफ किती गेलाय. जर तुम्ही त्यांना प्रॉपर व्यवस्थित विचारताय, जर तुम्हाला ते कट ऑफ वगैरे सांगतात तुम्हाला लगेच कळणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. काउन्सिलिंग मध्ये कट ऑफ खूप इम्पॉर्टंट असतो. एस सी कॅटेगरी आहे, ऑल इंडिया रँक तीन लाख चौऱ्याऐंशी हजार मार्क तीनशे बावीस आहे. बीएमएस गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मिळेल का? बीएमएस प्रायव्हेटचं भेटेल तुम्हाला, चांगल्यातलं चांगलं कॉलेज भेटेल बघा. आता जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर महाराष्ट्रामध्ये चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्हाला अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज या ठिकाणी काय होईल, अलॉट होईल. मार्क दोनशे एकसष्ट आहे, रँक रँक आहे बघा या ठिकाणी पाच लाख बासष्ट हजार एकशे छत्तीस. काय झालंय आता कमेंटची जी स्पीड आहे ती खूप वाढलेली मित्रांनो, तुमच्या ज्या कमेंट्स येत आहे ते खूप स्पीडनं वरती जात आहे. ओके, कट ऑफ जर का तीन लाख पर्यंत आले असेल तर स्ट्रे कट ऑफ चार पन्नास पर्यंत जाईल का फॉर बीएमएस? बघा एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकेन्सी राऊंड साठी तेच विद्यार्थी एलिजिबल असतात त्यांना देखील अजून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही मित्रांनो. फक्त तुम्हाला प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची.
ओके, आणि बघा आपण गुगल मीट ठेवणारच आहे. ज्यावेळेस तुमची आता चॉईस फिलिंग असणार बीएमएस BHMS ची, त्यावेळेस आपण गुगल मीट ठेवणार आहे. मी स्वतः सांगणार तुम्हाला त्या गुगल मीट वरती का देखील तुम्हाला तुम्हाला या स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी चॉईस फिलिंग कशी करायची, कसे चॉईसेस भरायचे, कुठं कुठं तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकते. म्हणजे कमी जरी स्कोर असेल जर तुम्ही परफेक्टपणे जाताय तर तुम्हाला महाराष्ट्रामधलं चांगल्यातलं चांगलं कॉलेज या ठिकाणी काय होऊ शकतो, अलॉट होऊ शकतो. आणि स्ट्रे वेकेन्सी राऊंडमध्ये चांगलं कॉलेज जर स्कोर कमी असेल तरी देखील चांगलं कॉलेज अलॉट होतो. फक्त तुम्हाला प्रॉपरपणे काय करायची, काउन्सिलिंग करायची. तीनशे चौदा एस टी कॅटेगरी चार लाख सॉरी चार लाख चार हजार सत्याहत्तर एमबीबीएस मिळेल का? नाही होणार. एमबीबीएस साठी एवढ्या ऑल इंडिया रँकवर तर नाही होणार. तर सगळे राऊंड ऑनलाईन होतात का ऑफलाईन होतात? Sir please reply. बघा खूप साऱ्या लोकांच्या मनात असं पण आहे का आता स्ट्रे वेकेन्सीचे राऊंड चालू आहे, ऑनलाईन होतात, त्यानंतर स्पॉट राऊंड होतात, कॉलेज लेवलला कंडक्ट केल्या जातात, असं काही नाहीये. आता सगळी प्रोसेस ऑनलाईन झालेली आहे मित्रांनो. ओके, तर सगळं काही तुमचे जे राऊंड आहे पूर्ण ऑनलाईन होणार. तर हा चौथा राऊंड आहे बघा, चौथ्या राऊंड नंतर जरी तुमच्या सीट्स वॅकंट राहत आहे तर नवीन काय येणार, सिलेक्शन लिस्ट येणार. पण तो आता हा चौथा राऊंड असणार, या चौथ्या राऊंडचे जर सीट्स वॅकंट राहत आहे, चौथ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर कॅन्डिडेटला अलॉटमेंट झाल्यानंतर जरी कॅन्डिडेट देखील ऍडमिशन घेत नाही, कॅन्डिडेट सोडून जात आहे, जर सीट वाचताय तर पाचव्या राऊंडसाठी कुठलेच नवीन चॉईसेस भरता येणार नाही. पुन्हा एकदा सांगतोय, पाचव्या राऊंडसाठी कुठलेच चॉईसेस भरता येणार नाही, डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट येणार. म्हणून तुम्हाला काय करायचंय, आताच प्रॉपरपणे या ठिकाणी काय करायची, तुमची काउन्सिलिंग करायची मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला लगेच कळणार तर तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, त्यानंतर बघा तीन लाख चौऱ्याहत्तर हजार चौदा बीएमएस मिळेल का ओबीसी स्टुडंट? शंभर टक्के अलॉटमेंट होणार. तुम्हाला फक्त प्रॉपर कमी करायचंय, बीएमएस ला शंभर टक्के काय होईल या ठिकाणी अलॉटमेंट होईल. ओके, आणि खूप सारे लोक म्हणताय आता सर आम्हाला तुमच्या ऑफिसला यायचंय, भेटायचंय. तर आता विद्यार्थी मित्रांनो बघा काउन्सिलिंग संपलेली आहे, अगदी आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. तर आता काही भेटणं भेटून बोलणं काही शक्य होणार नाही. तर आता कोणीच रिक्वेस्ट करू नका, कोणीच ऑफिसचा ऍड्रेस मागू नका आणि कोणी ऑफिसला येऊ पण नका, कारण आता आपलं भेटणं होणार नाही. ओके, एस सी कॅटेगरी बघा तीन लाख चौऱ्याऐंशी हजार प्रायव्हेट बीएमएस नाही मिळणार, मी अगोदरच सांगितलंय तुम्हाला. तीन लाख चौऱ्याऐंशी हजार या ऑल इंडिया रँकवरती तुम्हाला एमबीबीएस नाही मिळणार. बीएमएस साठी तुम्ही विचार करू शकता किंवा बीडीएस साठी विचार करू शकता. ओके, तर बीएमएस फोर्थ राऊंडची लिस्ट कधी येणार आहे? बघा मी पहिलेच बोललोय तुम्हाला का तुमचं या ठिकाणी आज MBBS BDS ची सिलेक्शन लिस्ट येणार, त्यानंतर तुमचं बीएमएस साठी पण काय होऊन जाईल, सुरू होऊन जाईल. त्यानंतर बघा तर एस टी कॅटेगरी आहे, टू नाईन्टी सेव्हन स्कोर आहे, गव्हर्नमेंट बीएमएस अलॉट होईल का? प्रॉपरपणे करा, चान्सेस आहे. तुम्हाला फक्त अनालिसिस करायचं आहे बघा सगळ्या गोष्टींचं. जे आपले पेड मेंबर आहे बघा, ज्या दिवसापासून तुमचं बीएमएस चे राऊंड सुरू होणार त्या दिवसापासूनच आपण गुगल मीट घेणार तुमच्यासोबत, पर्सनली बोलणार आहे मी तुम्हाला, तुमचं स्कोर किती तुम्हाला कळायला पाहिजे. आता तुम्ही ज्या स्टेजमध्ये आहात तुमच्या डोक्यातून तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे का आपला नंबर लागू शकतो का नाही लागू शकत.
लागू शकतो. मग ते कधी लागू शकतो का? आपण उगाच आपला वेळ या ठिकाणी वाया घालतोय, उगाच आपण काउन्सिलिंग करतोय. तुम्हाला कळून जायला पाहिजे का आपलं बॅकअप प्लॅन काय असायला पाहिजे, आता सेकंड ऑप्शन आपल्याकडे काय असायला पाहिजे. यासाठीच काय करणार, त्या दिवसापासून तुमची सीट मॅट्रिक्स येणार. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर जेवढे काही पेड मेंबर असतील बघा सगळ्यांना आपण गुगल मीट ठेवणार आहे आणि त्याच्यावरती बोलणार आहे का ह्या या स्टुडंटला शंभर टक्के अलॉटमेंट होऊ शकते. जर कोणी आमच्याकडे जॉईन जरी असेल आणि त्याला जर कमी स्कोर असेल आणि त्याचं जर होत नसेल तर मी त्याला स्पष्टपणे सांगणार, बुवा तुझं होत नाही यावर्षी, तू काही रिस्क घेऊ नको, आता सेकंड ऑप्शन काय ते बघ. कारण उगाच तुम्ही काय आता कोणाला रिपीट करायचं असेल पण त्याला जर असं वाटत असेल नाही आपला नंबर लागू शकतो, तो शेवटपर्यंत काउन्सिलिंग करणार आणि थोडे वाचून जर त्याचा राहून गेला मित्रांनो तर तो परत पुढच्या वर्षीसाठी काय होणार, रिपीट होणार. मग त्याला आताच क्लिअर व्हायला पाहिजे नंबर लागू शकतो का नाही लागू शकत. पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे दहा रँक बीएमएस भेटेल का ओपन कॅटेगरी? नाही भेटणार, ह्या ऑल इंडिया रँकवरती नाही भेटणार तुम्हाला. दोनशे पंच्याण्णव S C all India quota चार लाख सत्तावन्न हजार एकशे पंधरा महाराष्ट्रामध्ये बीएमएस मिळेल का? शंभर टक्के मिळेल. प्रॉपरपणे करा, तुम्हाला शंभर टक्के अलॉटमेंट होईल. आणि कुठं महाराष्ट्रामध्ये अलॉटमेंट होईल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं मित्रांनो, तर मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. आम्ही तुम्हाला एवढ्या परफेक्टपणे सांगणार का तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये देखील तुमचा नंबर कुठे लागू शकतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जर प्रश्न सॉल्व्ह होत असतील ना तर पटापट या ठिकाणी काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं. कारण आता जेवढे लोक बघतात तेवढ्याने ऍटलीस्ट काय करायचं या ठिकाणी लाईक करायचं. कारण काय होईल माहिती मित्रांनो, तुम्ही जर नेक्स्ट स्टेप अकॅडमीला या ठिकाणी सपोर्ट दाखवताय तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय होईल या ठिकाणी शेअर होईल, म्हणजे जेणेकरून त्यांना त्यांच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये या ठिकाणी काय होईल मित्रांनो, हेल्प होईल. ओके, दोनशे त्र्याण्णव फिमेल एस सी कॅटेगरी दोन लाख सतरा सतरा हजार रँक आहे, एमबीबीएस मिळेल का? नाही मिळणार. एमबीबीएस साठी विचारच करू नका. तुम्हाला जर आज सिलेक्शन लिस्ट जरी आली आणि तुम्ही जर तुमचं नाव जरी पाहिलं त्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट नसणार, हे मी तुम्हाला आताच सांगून देतोय, कारण जे आहे ते क्लिअर सांगतोय मी तुम्हाला. ओके, ज्या विद्यार्थ्यांना मी सांगतोय तुम्हाला शंभर टक्के अलॉटमेंट होणार म्हणजे होणारच. कारण विद्यार्थी मित्रांनो, मागच्या खूप वर्षांपासून आम्ही काउन्सिलिंग या ठिकाणी करतोय, आम्हाला माहिती आहे कट ऑफ कुठपर्यंत जातो आणि कितीपर्यंत कमी होतो, कोणकोणते सिनारिओ असतात ज्यामध्ये कमी स्कोर जरी असला कॅन्डिडेटला तर कॉलेज भेटू शकतं, हे सगळं आम्हाला या ठिकाणी काय कळतं. त्यामुळे त्याच बेसिसवरून आम्ही काय सांगतो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट नाही होणार म्हणजे नाहीच होणार, तुम्ही तुमचं वेळ देखील वाया नका घालू या ठिकाणी. ओके, तर ऑल इंडिया रँक चार लाख त्रेचाळीस हजार चारशे सत्तावन्न ओबीसी बीएमएस मिळेल का? शंभर टक्के अलॉटमेंट होईल. गौरी मॅडम शंभर टक्के काय होईल तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट होईल, फक्त तुम्हाला प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, त्यानंतर चारशे चौवेचाळीस आहेत, एक लाख तीस हजार ऑल इंडिया रँक आहे, एनटीडी महाराष्ट्र बीडीएस भेटेल का? ओके, शंभर टक्के गव्हर्नमेंटचं भेट. आता तुम्ही जर आमच्याकडे जर जॉईन केलेलं असलं तर आम्ही तुम्हाला सांगू महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला कोणतं कॉलेज या ठिकाणी भेटू शकतं. आज सिलेक्शन लिस्ट येणार बघा तुमची पोर्टलवरती, लगेच या ठिकाणी पोर्टलवरती तुमचं शेड्यूल पण येऊन जाणार बघा, तुमचा नंबर लागू शकतं का नाही लागू शकणार हे पण तुम्हाला काय होऊन जाईल लगेच क्लिअर होऊन जाईल या ठिकाणी.
बघा, आपण या ठिकाणी आता सीईटी सेलच्या पोर्टलवरती जाऊ. जर तुमची लिस्ट जर पब्लिश झालेली असेल तर मी पुढचं शेड्यूल कधी येईल तुम्हाला देखील ते सांगतो, नाहीतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आपण थांबून घेऊया. ओके, बघा तुम्ही जर आले सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती, तुम्ही जर थोडं स्क्रोल केलं अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये NEET युजी या सेक्शनमध्ये, तर या ठिकाणी बघा प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्सच आलेली MBBS BDS ची. आज तुमची या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट येणार होती पण ती देखील आलेली नाहीये. ओके, तर तुमची सिलेक्शन लिस्ट पण येऊन जाईल. ओके, दोनशे एकोणनव्वद एस सी बी सी चार लाख पंच्याहत्तर आठशे एकोणऐंशी बीएमएस मिळेल का? शंभर टक्के मिळेल. विद्यार्थी मित्रांनो मी या ठिकाणी थांबणार आहे आता. ओके, तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. हा नंबर आहे बघा, त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणि आमच्याकडे का जॉईन करावं, बरोबर तुमच्या मनात देखील प्रश्न येतच असेल तर मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलंय का आमच्याकडे का जॉईन करावं, कारण आम्ही काय देतो तर आम्ही अशी लिस्ट देतो मित्रांनो, त्या लिस्टमध्ये सगळ्या कॉलेजेसचं कट ऑफ असते, सगळ्या कॅटेगरी दिल्या आहे, open, O B C, E W S, S C B C, Vijay, N T B, N T C, N T D, S C, S T. तुम्हाला लगेच कळणार का तुमचं महाराष्ट्रामध्ये कोणत्या कॉलेजला व कोणत्या सिटीमध्ये कुठं नंबर लागू शकतो. सगळे यामध्ये काय असतं तुमचं एक सिस्टमॅटिकली आम्ही अरेंज करून देतो. जर तुम्हाला आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी चौदाशे नव्याण्णव मध्ये जॉईन करू शकता. ओके, जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. कॉल कोणीच करायचं नाही, फक्त एवढं मेसेज करायचं आहे I am interested in paid counselling. देखील तुम्हाला आमचा क्यू आर देण्यात येईल, त्या क्यू आर वरती पेमेंट करायचं आहे. मग आपण सविस्तर या ठिकाणी काय करूया, चर्चा करूया मित्रांनो. तर मग रजा घेतो तुमची, थांबूया या ठिकाणी, तोपर्यंत thank you.